जंगलातील सर्वात मोठा शिकारी म्हणून सिंहाला ओळखलं जातं. सिंहाच्या हातात आलेली शिकार सहजा सुटत नाही. अगदी वाघ, बिबट्या आणि इतर अनेक बलाढ्य प्राणी देखील सिंहाला घाबरतात. तुम्ही सिंहाने केलेल्या शिकारीचे अनेक व्हिडिओ पाहिलेच असतील. त्यामध्ये सिंह अतिशय क्रूरपणे प्राण्याची शिकार करताना दिसते. पण सध्या सोशल मीडियावर असा एक व्हिडिओ viral होतोय, ज्यात तीन म्हशी शिकारीसाठी आलेल्या सिंहाच्या कळपाला अशी काही आपली ताकद दाखवतात, ते पाहून तुम्हीही शॉक व्हाल. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच viral होतोय, जो पाहून तुम्हालाही जाणीव होईल की कधीच कोणाला कमी समजू नये, कारण कधी डाव उलटेल काही सांगता येत नाही. या व्हिडिओमध्ये सहा म्हशींनी मिळून जंगलाच्या राजाला चांगलीच अद्दल घडवली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका म्हशीवर 6 ते 7 सिंहाच्या एका कळपाने हल्ला केला, पण पुढच्या क्षणी दोन म्हशींनी तेथे एंट्री केली. त्यानंतर म्हशींचाही मोठा कळप धावून आला आणि सिंहांना सळो की पळो करून सोडलं. सहा म्हशी सिंहाच्या कळपाशी अतिशय बिनधास्तपणे भिडताना दिसतात. यातील एकीला सिंहाच्या कळपाने आधी टार्गेट केले. एक सिंह म्हशीच्या पाठीवर जाऊन बसला, तर दुसऱ्याने तिला खाण्याचा प्रयत्न केला, तर इतर सिंह तिला मिळेल तेथे बोचकारत होते. याचवेळी अचानक दोन पिसाळलेल्या म्हशी धावत आल्या आणि सिंहांना शिंगावर उचलून दूर फेकू लागल्या. अशा प्रकारे त्यांनी सिंहाच्या तावडीत सापडलेल्या म्हशीची सुटका केली. त्यानंतर सहा म्हशी मिळून सिंहाच्या कळपाशी भिडू लागल्या. समोर येणाऱ्या सिंहाला त्या सरळ शिंगावर उचलून दूर फेकत होत्या. त्यामुळे म्हशीच्या शक्ती आणि धाडसापुढे सिंह असहाय्य झाले. म्हशीने शिंग आणि प्रचंड शारीरिक ताकद वापरून सिंहांना दूर पळवून लावण्यास सुरुवात केली. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय, म्हशीसह झुंज देताना दमलेले सिंह एकामागून एक कसेबसे पळून जात आहेत आणि म्हशी त्यांचा पाठलाग करत आहेत. जंगलातील सिंह आणि म्हशीच्या या झुंजीतून कोणाविरोधात लढताना एकता आणि धाडस किती महत्त्वाचे असते हे दिसून येते. सोशल मीडियावर लोक व्हिडिओ पाहून चकित झाले आहेत. अनेक जण म्हशीच्या शौर्याचे आणि धाडसाचे कौतुक करत आहेत. जंगलातील हा व्हिडिओ इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये कठीण काळात साथ देणारे मित्र बनवा असे लिहिले आहे. दरम्यान या व्हिडिओवर अनेक जण कमेंट्स देखील करत आहेत. एकाने लिहिले, गरजेच्या वेळी मदत करणारा हाच खरा मित्र असतो. हा थरारक व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करा आणि SS Marathi news या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.